मित्रांनो, जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहेत अशा कुटुंबांसाठी आता केंद्र सरकारने नवीन योजना सुरू केलेली आहे, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहेत अशा कुटुंबातील जर एखाद्या व्यक्तीचा अपघाती किंवा नैसर्गिक पद्धतीने मृत्यू झाला तर त्या व्यक्तींना, त्या कुटुंबांना एक रकमी वीस हजारांचं अर्थसहाय्य दिलं जातं. आता तुम्हाला जर अर्ज करायचा असेल या योजनेसाठी तर असं अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, ऑफलाईन करायचा आहे की ऑनलाईन करायचा आहे, त्याचबरोबर कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, कोणते लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट हे मिळत राहतील. मित्रांनो, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना या कुटुंबांना एक रकमी वीस हजारांचं अर्थसहाय्य देण्यात येतं. आता लाभार्थी यामध्ये कोणते नागरिक पात्र असणार आहेत, कोणत्या नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जातो? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमवत्या व्यक्तीचा अपघाती अथवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियास एक रकमी वीस हजारांचे अर्थसहाय्य देण्यात येते. आता तुम्ही इथं पाहू शकता कोणत्या कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जातो, कोणत्या कुटुंबांना एक रकमी वीस हजारांचं अर्थसहाय्य दिलं जातं. तर जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमावत्या व्यक्तीचा अपघाती किंवा नैसर्गिक पद्धतीने जर मृत्यू झाला तर अशा नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जातो. म्हणजे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांनाच या योजनेचा लाभ दिला जातो, परंतु त्या नागरिकांचं वय हे जो कमवता व्यक्ती आहे ज्याचा मृत्यू झालेला आहे तर त्याचं वय हे अठरा ते एकोणसाठ असणं गरजेचं आहे. अशाच व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जातो. एक रकमी वीस हजारांचं अर्थसहाय्य हे त्यांना दिलं जातं. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे तुम्हाला अर्ज, हा तुम्हाला तुमच्या एखाद्या झेरॉक्स दुकानामध्ये सुद्धा मिळून जाणार आहे. त्यानंतर तलाठी जबाब किंवा पंचनामा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. रेशन कार्डची झेरॉक्स लागणार आहेत, वयाचा दाखला लागणार आहे, जो व्यक्ती मयत झालेला आहे तर त्याचा वयाचा दाखला इथं तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड लागणार आहेत, मयत व्यक्तीचा मृत्यूचा दाखला लागणार आहे, मयत व्यक्तीचा मृत्यू अहवाल द्यायचा आहे, त्याची नोंद असणं गरजेचं आहे. तुम्ही ग्रामपंचायतमधील असेल तर ग्रामपंचायतील देऊ शकतात किंवा नगरपालिका हद्दीमध्ये असेल नगरपालिकेमधून सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर किंवा तुम्ही डॉक्टरांचा दाखला सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकतात, परंतु मृत व्यक्तीच्या वयाची नोंद असणे आवश्यक आहे. त्यानंतर मुलांचे आधार कार्ड हे बंधनकारक आहे. जेवढे काही मुलं असतील तर तेवढ्या सर्वांचे सर्व मुलांचे हे तुम्हाला आधार कार्ड देणं बंधनकारक आहे. आता त्यानंतर दारिद्र्य रेषेचा दाखला किंवा तुम्ही दारिद्र्य रेषेची यादीमधील जे काही असेल तर तिची तुम्ही पोचपावती काय जे असेल तर ते तुम्ही इथं देऊ शकतात. त्यानंतर बँक पासबुक एक लागणार आहेत, म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स द्यायची आहेत, फोटो द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत, आता तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज तुम्ही कुठं आणि कशा पद्धतीने करू शकता, तुम्ही ऑफलाईन करू शकता, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्ही आता इथं दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतात. अर्जदार हा आपल्या तालुक्यातील तहसीलदार संजय गांधी योजना कार्यालयात या ठिकाणी अर्ज करू शकतो. अधिकारी जमा अर्ज व कागदपत्रांची तपासणी करून लाभाचे वितरण करतील. त्याचबरोबर मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जर अर्ज करायचा असेल ऑफलाईन पद्धतीनं तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जे संजय गांधी योजनेचं कार्यालय असतं, म्हणजे जे ऑफिस असतं, तर त्या ऑफिसमध्ये तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तुमच्या तहसील कार्यालयामध्येच संजय गांधी नावाचं एक विभाग असतं, तर त्याच विभागामध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. तिथं तुमची कागदपत्र हे छाननी केले जातील आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल. आता त्यानंतर दुसरी पद्धत आहे ऑनलाईन पद्धत. आता तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीनं जर अर्ज करायचा असेल, तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवरून अर्ज भरता येत असेल तर तुम्ही इथं खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता. ही लिंक तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये एंटर करायची आहे, टाकायची आहेत आणि तुम्हाला याच पद्धतीनं ही लिंक टाकल्यानंतर तुम्हाला त्या योजनेच्या साईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीनं अर्ज करू शकता. तुम्हाला अर्ज करण्यासाठी दोन पद्धती देण्यात आलेल्या आहेत. पहिले आहेत ऑफलाईन पद्धत आणि दुसरे आहेत ऑनलाईन पद्धत. आता ऑफलाईन पद्धत तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामधून हा अर्ज सादर करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने जर करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आता जे दारिद्र्यरेषेखालील कुटुंब आहे तर अशाच व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जातो, परंतु त्यांचं वय सुद्धा अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातीलच पाहिजे. जो व्यक्ती मयत झालेला आहे तर त्याच व्यक्तीचं वय हे अठरा ते एकोणसाठ वयोगटातील असणं गरजेचं आहे आणि त्यांना एक रकमी वीस हजारांचं अर्थसहाय्य हे दिलं जातं. एक रकमी म्हणजे किती, की त्यांना एकदाच ही रक्कम दिली जाते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो.